दिव्यांग विद्यार्थ्यांना व्यावसायिक प्रशिक्षण, डॉक्टर कुंदा दोंदे यांचा पुढाकार. डॉक्टर कुंदा दोंदे आणि सुभाष महादेव चॅरिटेबल ट्रस्ट खोपोली यांच्या वतीने अभ्यासक्रम शीघ्र हस्तक्षेप केंद्र आणि अठरा वर्षावरील विशेष गरजा असलेल्या दिव्यांग मुलामुलींना व्यावसायिक प्रशिक्षण देऊन स्वावलंबी करण्याच्या दृष्टीने डॉक्टर कुंदा दोंदे आणि सुभाष महादेव चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून प्रयत्न होत असल्याचे दिसून येते. ट्रस्टच्या अध्यक्षा डॉक्टर कुंदा दोंदे यांच्या निवासस्थानी पाच विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देण्यास सुरुवात झाली होती. सध्या विद्यार्थी संख्या तीस आहे. येथे दिव्यांगांना व्यावसायिक प्रशिक्षण देऊन स्वावलंबी करण्यासाठी एक मुख्याध्यापिका, तीन सहाय्यक शिक्षक, दोन सेविका कार्यरत आहेत. दिव्यांग मुलामुलींच्या शाळेला पत्रकारांनी भेट दिली असता येथील दिव्यांगांना कौशल्याधिष्ठित अभ्यासक्रमाच्या माध्यमातून उदबत्ती, मेणबत्ती, कागदी फुलांचे गुच्छ, कापडी पिशव्या बनवणे, दिवाळीसाठी पणत्या, आकाशकंदील, उटणे बनवणे इत्यादींचे विशेष शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली प्रशिक्षण दिले जात असल्याचे दिसून आले. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.